भाजपा आरपीआय मित्रपक्ष व लोकसेवा आघाडीच्या सर्व नगरसेवक पदाचे उमेदवार व नगराध्यक्ष पदाचे उमेदवार यांनी सोमवार दिनांक सतरा नोव्हेंबर रोजी सकाळी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन करून तसेच विघ्नेश्वर चौकातील श्री गणरायाचे दर्शन घेऊन बँक रोड मार्गाने तहसील कार्यालयामध्ये जाऊन नामनिर्देशन अर्ज दाखल केले. यावेळी भाजपच्या माजी आमदार स्नेहलताताई कोल्हे, युवा नेते विवेक भैया कोल्हे, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार पराग संधान व सर्व प्रभागातील नगरसेवक पदाचे उमेदवार व भाजप आरपीआय व मित्र पक्षाचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी युवा नेते विवेक कोल्हे म्हणाले.
पणाने अतिशय उत्साहामध्ये कमी कालावधीमध्ये या ठिकाणी आम्ही सगळे एकत्र येऊन नगराध्यक्ष पदाचे उमेदवार पराग शिवाजी संधान यांच्यासहित सगळ्याच उमेदवारांचा या ठिकाणी नॉमिनेशन नामनिर्देशन पत्र दाखल केलेलं आहे आणि आम्हाला खात्री आहे की ही विजय घोडदौड ही अशीच चालू राहील आणि चांगल्या पद्धतीचा निकाल तीन तारखेला कोपरगावकरांना पाहायला भेटेल. अनेक विजन आम्ही या ठिकाणी ठेवलेले आहे. पिण्याचं पाणी असेल, रस्ते असेल, त्या ठिकाणी युवकांना रोजगार असेल, महिला भगिनींच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचं असलेलं स्वच्छता असेल किंवा इतर कुठल्याही शहरामध्ये नदी या ठिकाणी जात नाही म्हणून नदी संवर्धन असेल, गोदाकाठ सारखं दोन्ही बाजूनी नदीचं सुशोभीकरण असेल, हे सगळे प्रश्न हे फक्त आणि फक्त भारतीय जनता पार्टी, आरपीआय आणि मित्र पक्षच सोडू शकता आणि त्याच्यामुळेच आम्हाला विजयाची खात्री पटलेली आहे. निश्चितपणाने रस्ते हा जो जटिल प्रश्न झालेला आहे, बहात्तर किलोमीटरचा जो रस्ता आहे या नगरपालिका क्षेत्रामध्ये येतो, त्याच्यावर आपण मागील चार वर्ष आमदारांच्या कारकिर्दीमधला जर पाहिलं, सीओ आणि आमदार असताना, तर जवळपास वीस तीस कोटी खर्च झालेले आहे. किलोमीटरला वीस पंचवीस तीस लाखापर्यंत खर्च झालेला आहे आणि तरी पण निकृष्ट दर्जे आपल्याला रस्ते पाहायला भेटतात. म्हणून त्या ठिकाणी रस्त्याचा प्रश्न प्रामुख्याने आम्ही आल्या आल्या हाताळणार आहोत आणि एक वेगळी कार्यपद्धत त्या ठिकाणी आपल्याला परागजी संधान साहेब यांच्या नेतृत्वाखाली पाहायला मिळेल. नगरपालिका आपल्या दारी हे दर तीन महिन्यांनी असे उपक्रम आम्ही प्रत्येक प्रभागामध्ये घेणार आहोत. म्हणजे नगरपालिका प्रशासन आणि सगळे त्या ठिकाणी आमचे नगरसेवक हे नागरिकांच्या समस्या सोडवण्याकरता प्रत्येक प्रभागामध्ये त्या ठिकाणी जाणार आहे, प्रभाग फेरी घेणार आहे.
उमेदवार
सुभाषनगर, संजय नगर या भागांमध्ये हे आपले हेलिकॉप्टर पुढारी एकदाही त्या ठिकाणी जमिनीवर उतरलेले नाही, त्याच्यामुळे त्यांना स्थानिक परिस्थितीची जाणीव त्या ठिकाणी नाही. निश्चितपणाने एक आश्वासक चेहरा त्या ठिकाणी आम्ही जाहीर केला. आम्हाला कुठलाही आयात चेहरा किंवा बाहेरच्या कोणाच्या सांगण्यावरून आम्हाला उमेदवारी जाहीर करावी लागलेली नाही आहे. आणि अनेकांनी समोरचे विरोधी उमेदवार जाहीर झाल्यावर सांगितलं की धक्कातंत्र, हा धक्कातंत्र नसून हा धोकातंत्र आहे आणि कोपरगावकर योग्य तो समाचार या उमेदवाराचा घेतल्याशिवाय राहणार नाही. परंतु माझं म्हणणं आहे की कशासाठी आत्ता अट्टाहास केला? पाच पंचवीस वर्ष कोपरगाव शहराकडे का बरं पाठ फिरवली गेली? कुठंतरी वैयक्तिक स्वार्थासाठी, कुठंतरी आपल्या लिटिगेशनच्या पुण्यातल्या जमिनी या वरिष्ठ पातळीवरून मोकळ्या करून घेण्याकरता, कुठंतरी स्वतःला महामंडळ राज्य मंत्रिमंडळाचा दर्जाचा काहीतरी आमिष त्या ठिकाणी उमेदवार न मिळाल्यामुळं, विरोधकांनी दाखवल्यामुळं कुठंतरी त्या ठिकाणी हे केलेलं आहे.
जे निवडणूक लढायची आहे ती सत्तेसाठी नाही, ती जनतेची सेवा करण्यासाठी आहे.